तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी 3 मार्च 2025 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास कामबंद आंदोलन पुकारले. या आंदोलनादरम्यान त्यांनी शासनाच्या मानधनवाढीच्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी करणारे निवेदन तहसील कार्यालयात नायब तहसीलदार रवींद्र कुमावत आणि पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी प्रदीप पवार यांना दिले. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्राम रोजगार सेवक हे शासन व ग्रामपंचायतच्या कार्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र त्यांना मिळणारं मानधन तुटपुंजे आणि वेळेवर मिळत नाही. ग्रामरोजगार सेवकांच्या संघटनांनी ऑक्टोबर 2024 मध्ये मानधन वाढीसाठी शासनानं दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे राज्यभरात कामबंद आंदोलनाचं आयोजन केलं आहे. यामध्ये तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांच्या संघटनेनं शासन निर्णयाची तत्काळ अंमलबजावणी करावी, ग्रामरोजगार सेवकांना पूर्णवेळ कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, ग्रामरोजगार सेवकांना विमा कवच लागू करावे आदी विविध मागण्या मान्य करून सर्व मागण्यांची तातडीनं अंमलबजावणी करण्याबाबत निवेदनातून स्पष्ट करत जोपर्यंत त्यांची मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते काम बंद, बेमुदत कामबंद आंदोलन करणार असल्याची भूमिका ग्रामरोजगार सेवकांनी घेतली आहे. यावेळी तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.